कॉलेज जीवनात शिष्यवृत्ती हा शब्द जणू एखाद्या जादुई कांडीसारखा आहे. एकदा का तुम्हाला शिष्यवृत्ती मिळाली की शिक्षणाचा खर्चाचा ताण काहीसा हलका होतो. पण ही जादू घडवण्यासाठी तुमच्या कॉलेजला आणि तुम्हाला काही गोष्टी नीट पार पाडाव्या लागतील. उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी महाविद्यालयांना आणि विद्यापीठांना स्पष्ट निर्देश दिले आहेत. महाडीबीटी संकेतस्थळावर तुमची माहिती अचूक आणि अद्ययावत ठेवा. पण ही माहिती नेमकी काय आणि ती इतकी महत्वाची का, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. महाडीबीटी हे असं संकेतस्थळ आहे जिथे राज्य शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजना एकाच व्यासपीठावर उपलब्ध आहेत. यामध्ये उच्च शिक्षण संचालनालयाच्या 14 शिष्यवृत्ती योजना सामील आहेत. मग तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे असा, आर्थिकदृष्ट्या मागास असा किंवा विशेष सहाय्याची गरज असणारे विद्यार्थी असा, तुमच्यासाठी काही ना काही शिष्यवृत्ती इथे उपलब्ध आहे. पण यासाठी कॉलेज आणि विद्यापीठांनी त्यांची माहिती महाडीबीटी संकेतस्थळावर व्यवस्थित अपडेट करणं आवश्यक आहे, असं उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी स्पष्ट केलं आहे. कॉलेजचं काम काय? कॉलेज आणि विद्यापीठांनी महाडीबीटी संकेतस्थळावर त्यांची माहिती व्यवस्थित भरावी लागते. यामध्ये या गोष्टींचा समावेश आहे: कॉलेजचं नाव, पत्ता, प्राचार्य आणि लिपिक यांचे संपर्क तपशील, कॉलेजमधील अभ्यासक्रम आणि त्यांचं शुल्क, शुल्कांसंबंधी कागदपत्र जी संकेतस्थळावर अपलोड करणं गरजेचं आहे. ही माहिती कॉलेजांना 1 डिसेंबर 2025 पर्यंत अपडेट करायची आहे. ही माहिती अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच आधारावर तुमची शिष्यवृत्ती मंजूर होणार आहे. जर माहिती चुकीची असेल तर शिष्यवृत्ती अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे कॉलेजने याबाबत दक्षता घेणं गरजेचं आहे. महाडीबीटी संकेतस्थळावर कॉलेजांनी अभ्यासक्रमांचं शुल्क आणि त्यासंबंधी कागदपत्र अपलोड करणं बंधनकारक आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तींसाठी 16 प्रकारच्या शुल्कांचा समावेश आहे. मात्र सध्या संकेतस्थळावर फक्त 10 घटक दाखवले जातात. त्यामुळे कॉलेजांना बाकीच्या शुल्काची माहिती नीट भरावी लागेल. शुल्कात काही बदल झाल्यास ते तात्काळ अपडेट करावं लागेल. कॉलेजांनी शुल्काची माहिती भरताना अभ्यासक्रमाच्या कालावधीपेक्षा 2 वर्ष जास्त कालावधीचं शुल्क नमूद करायचं आहे. उदाहरणार्थ, जर अभ्यासक्रम 3 वर्षांचा असेल तर 5 वर्षांचं शुल्क नमूद करावं लागेल. यामुळे शिष्यवृत्तीचा लाभ जास्त काळ मिळू शकतो. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी विद्यार्थ्यांनी महाडीबीटी संकेतस्थळावर अर्ज करायचा आहे. पण त्याआधी खात्री करा की तुमच्या कॉलेजने त्यांची माहिती अपडेट केली आहे. जर माहिती अपडेट नसेल तर तुमचा अर्ज प्रलंबित राहू शकतो. 17 जून 2025 पासून माहिती अपडेट करण्याची सुविधा सुरू झाली आहे. त्यामुळे तुमच्या कॉलेजच्या ऑफिसला भेट द्या, विचारा आमची माहिती महाडीबीटीवर अपडेट झाली आहे ना. महाडीबीटी संकेतस्थळावर कॉलेजने जी माहिती टाकली आहे त्याच आधारावर तुमची शिष्यवृत्ती मंजूर होणार आहे. जर माहिती चुकीची किंवा अपूर्ण असेल तर शिष्यवृत्ती अडकू शकते. कॉलेजांनी शिक्षण शुल्क समिती आणि शुल्क नियामक प्राधिकरणाकडून माहितीला मान्यता घेणं आवश्यक आहे. मंजुरी मिळाल्यावरच ही माहिती संकेतस्थळावर दर्शवली जाते आणि त्यानंतर त्यात बदल करता येत नाही.
Mahadbt हे फक्त संकेतस्थळ नाही, तर तुमच्या शिक्षणाच्या स्वप्नांचं एक मोठं दार आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.